प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
येवले शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं येवले नगर परिषदेला दिनांक बारा ऑगस्ट रोजी दिलेल्या निवेदनाची दखल न घेतल्यानं आज दिनांक एकवीस ऑगस्ट बुधवार रोजी शहरातील विविध ठिकाणी पाणी साचलेल्या खड्ड्यांमध्ये येवले परिषदेचा निषेध म्हणून विविध ठिकाणच्या या गल्ली तलावांचे गांधीगिरी पद्धतीने अनोखे असे आंदोलन म्हणून जलपूजन करून निषेध नोंदवण्यात आला आहे. शहरातील नागरिकांना नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागामार्फत अस्वच्छ पाणी मिळत असल्यामुळे अनेक नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. तसेच रस्त्यामध्ये साचलेल्या पाण्यामुळे सर्दी, खोकला, हिवताप, चिकनगुनिया, डेंग्यू यांसारख्या आजारांची लागण मोठ्या प्रमाणात येवले शहरामध्ये दिसून येते. नागरिकांचे आरोग्य लक्षात घेता नगर परिषदेने तात्काळ रस्त्यावरील खड्डे बुजवून नागरिकांच्या सहकार्य करावं. टेक नागरिकांचे आरोग्य लक्षात घेता नगर परिषदेने तात्काळ रस्त्यावरील खड्डे बुजवून नागरिकांना सहकार्य करावं अशी अपेक्षा असताना नगर परिषद सर्रासपणे दुर्लक्ष करते. शहरातील नागरिकांची समस्या लक्षात घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हे आंदोलन करून नागरिकांच्या मनातील रोष व्यक्त केलाय. तसेच नगर परिषदेने लवकरात लवकर या आंदोलनाची दखल न घेतल्यास नगर परिषदेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मोठे आणि तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.